आज मला वाटतं सुरुवात आहे ही सगळ्याच पक्षांच्या आमदारांची समिती असते. आज अनुसूचित जमातींची जी समिती आहे त्याच्यात मी त्याचा भाग आहे, त्याची आज सुरुवात झालेली आहे आणि हीच अपेक्षा आहे की पक्षपात बाजूला ठेवून समिती म्हणून आम्ही काहीतरी चांगलं काम करू शकू, हा प्रयत्न असेल. बघा, एक सहसा उत्तर जे येईल सरकारकडून ते कोमॉर्बिडिटीचं असेल, पण ते जरी असलं तरी कोविड झाला आणि तपासलं गेलं, मला वाटतं हे फार महत्त्वाचं आहे. साधारणपणे आपण काल परवाकडे बातम्यांमध्ये पण पाहिलं की हाँगकाँग असेल, सिंगापूर असेल, इथे कोविडच्या केसेस वाढत चाललेल्या आहेत, हॉस्पिटलायझेशन वाढत चाललेलं आहे. मला वाटतं सरकारने त्याच्यावर काय उपाययोजना करायच्या आहेत ते त्यांनी ठरवलं पाहिजे. वेगळा स्ट्रेन आलाय का, कुठेही भीती न निर्माण करता आपण काय उपाययोजना करू शकू ह्याच्यावर सरकारने कुठेतरी बोलणं गरजेचं आहे. तेच मी आता सांगितलं, हाँगकाँग, सिंगापूर वगैरे आहे तिथे हॉस्पिटलायझेशन वाढलेलं आहे. त्याच अनुषंगाने महाराष्ट्राने काय उपाययोजना केल्या पाहिजेत, देशात काय उपाययोजना झाल्या पाहिजेत, ह्याच्यावर तर मला वाटतं चर्चा झाली पाहिजे. आकडेवारी कुठेही आलेली नाहीये, खुलेपणाने बोलत नाहीयेत, पण मला वाटतं जर आत्तापासून बोलायला लागले तर भीती निर्माण नाही होणार, पॅनिक नाही होणार आणि लोकांशी संवाद साधणं गरजेचं आहे. जसं त्यावेळी आपल्याला आठवत असेल, उद्धव साहेब स्वतः येऊन जी सत्य परिस्थिती आहे ते सांगायचे. आत्ता मध्ये एक अभ्यास पण आला की कुठे ट्रान्सपरन्सी जास्ती होती कोविडच्या केसेसमध्ये दाखवण्यामध्ये आणि कुठे लपवले जात होते. लपवले जाण्यात काही राज्य होती, ती कोणाची शासित होती ही तुम्हालाही माहिती आहे, पण जिथे पारदर्शकता होती, मग केरळ असेल, महाराष्ट्र असेल, एक आम्ही प्रयत्न केला होता त्यावेळी. बघा, एक महत्वाचं आहे की ह्या पूर्ण ऑपरेशन सिंदूरला आपण दोन भागांमध्ये पाहिलं पाहिजे. पहिला एक भाग आहे जो आपल्या आर्म्ड फोर्सेसनी, म्हणजे आपल्या सैन्य दलांनी, मग ते वायुदल असेल किंवा जे स्पेशल फोर्सेस असतील, ज्यांनी पाकिस्तानवर त्यांच्या अतिरेकी जे काही अड्डे होते त्यांच्यावर हमला केला, तो एकदम यशस्वीपणे केला आणि त्यांना आम्ही सगळेच सलाम करतो. पण दुसऱ्या बाजूला डिप्लोमॅटिकली जर आपण पाहिलं तर मोठं एक फेलियर असं झालेलं आहे की जे 73 देश पंतप्रधान स्वतः जाऊन आले, त्याच्यात मग क्वॉडचे जे देश असतील, ब्रिक्सचे देश असतील, एका सुद्धा देशाने पूर्णपणे पाठिंबा आपल्या देशाला दिला नव्हता. दुर्दैव हे आहे की अनेक ठिकाणी जाऊन मिठ्या मारलेल्या आहेत, अनेक ठिकाणी जाऊन हायेस्ट सिव्हिलियन ऑनर म्हणजे त्या त्या ठिकाणचे जास्तीत जास्त महत्वाचे जे काही अवॉर्ड्स असतील ते घेतलेले आहेत, पण डिप्लोमॅटिकली आपण अजून त्या देशांपर्यंत पोहोचू शकलो नाही. आणि आता आपल्याला पाहतोय आपण सर्वदलीय एक समिती सगळ्यांकडे आपण पाठवतो आहोत, शशी थरूरजी यांची गरज लागली. आणि काल परवाकडे जे जयशंकरनी सांगितलं, जयशंकर साहेबांनी सांगितलं की आम्ही पाकिस्तानला आधीच कळवलं होतं की हमला आम्ही करणार आहोत. हे फेलियर नाही का? म्हणजे तुम्ही एका बाजूला पाकिस्तानला कळवताय की आम्ही अटॅक करणार आहोत, पण दुसऱ्या बाजूला पूंछ वगैरे सारखी गावं जिथे पाकिस्ताननी शेलिंग करून आपले काही नागरिक गेले, त्यांना काही तुम्ही सांगितलं नव्हतं, त्यांना इव्हॅक्युएट केलं नव्हतं. दुसरीकडे तुम्ही एअर रेड सायरन करताय, ब्लॅकआउट करताय, पण जे बॉर्डरची गावं होती त्यांना का नाही इव्हॅक्युएट केलं गेलं? हा देखील एक मोठा विषय होता. आणि म्हणून आधीपासून आम्ही सांगतोय, बरोबर आहे, हे यात्रा वगैरे करण्यापेक्षा मला वाटतं पहिलं प्रथम नुसतं ऑल पार्टी मीटिंग नाही तर एक अधिवेशन बोलवायला पाहिजे सदनाचं आणि लोकसभा आणि राज्यसभेत चर्चा झाली पाहिजे पहलगाम ते सिंदूरपर्यंत. ही दोन प्रकरणं तर आपल्या माध्यमातून म्हणजे मीडियाच्या माध्यमातून आणि आपल्यामुळेच मीडियामुळेच लोकांसमोर आली. अशी अजून किती प्रकरणं असतील जी दाबली गेलेली आहेत? ह्याच्यात किती असे वाईट प्रकार झाले असतील? मला वाटतं कुठेतरी पारदर्शकता तर हवीच, पण ह्याच्यावरही जास्ती हा प्रश्न विचारला पाहिजे की राज्याचे गृहमंत्री नेमकं करतायत काय? विरोधी पक्षाच्या मागे आपण पाहतोय वेगळे वेगळे फोन टॅपिंग, पेगासस वगैरे हे सगळे प्रकार होतात, पण मग गुन्हेगारांच्या मागे कोण जातं? आणि असे जर घडायला लागले गुन्हे, कोणी त्यांना पकडलं नाही, मंत्र्यांचे राजीनामा घ्यायला 5-5 महिने जातात, मग नक्की आम्ही समजत काय? आपण एक महत्वाचा प्रश्न विचारला, तिथे मला वाटतं स्कॅनरमध्ये आग लागली, आम्ही पण देखील पाहिलं, आपण पण इथे उभा होतात. आग लागली हे आम्हाला आतले लाईट गेल्यानंतर कळलं. साधारणपणे खर्च होतोय, खर्चावर प्रश्न आम्ही विचारू शकत नाही कारण तो अध्यक्षांचा ते दायऱ्यात असतं वगैरे, हे सगळी एक गोष्ट झाली. पण कमीत कमी अलार्म तरी वाजायला पाहिजे होता, फायर अलार्म. म्हणजे लाईट जातात, लिफ्ट बंद होतात, आज सगळे आमदार आहेत, महत्वाचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, मंत्री आहेत, आणि हे सगळं होत असताना जे आत्ता खर्च झालेला आहे त्याच्यातून फायर अलार्मच्या सिस्टीमवर काय झाले खर्च? आणि दुसऱ्या बाजूला खरोखर मी सलाम करीन जे आता आपल्या इकडे फायर ब्रिगेडचे जवान आहेत विधान मंडळातले, त्यांनी लगेच ती आग विझवली. आपल्याला मी आधीपासून सांगत होतो की गेले 2 वर्ष एशनशी गटाकडून एकनाथ शिंदे जे आहेत त्यांनी मुंबईचे पैसे खाल्लेले आहेत. मुंबईचा रस्ता घोटाळा असो, नालेसफाईचा असो, काल परवाकडे मी छत्रपती संभाजीनगरला जाताना समृद्धी महामार्ग वापरला, 1 किलोमीटर पण फ्लॅट नाहीये. सगळीकडे असं वाटतं की स्पीडबोटमध्ये बसलेत. तुम्ही नवीन आत्ता गेल्या 2 वर्षात कुठचाही रस्ता घ्या, कोपरी पूल घ्या किंवा कुठचाही घ्या, 1 फूट पण त्याचा सरळ नाही, सपाट नाहीये, सगळीकडे खड्डे आहेत. तुम्ही एक कुठेही गाडी चालवायला गेलात किंवा कुठच्याही माध्यमातून गेलात तुम्हाला वाटेल की बोटीत बसलेत. एवढे भयानक काम एशनशी गटांनी आणि एकनाथ शिंदेनी केलेलं, पैसे खाण्याचं काम केलेलं आहे. दुसरं म्हणजे मुंबईच्या रस्त्यांबद्दल मी सवाल अनेकदा उठवलेले आहेत, 15 जानेवारी 2023 पासून उठवत आहे, आपल्याच माध्यमातून उठवत आहे. आणि मी हे सांगत आहे की हा घोटाळा आहे, आहे, आहे आणि हा घोटाळा आहे, आता लोकांना कळायला लागलेलं आहे. आपल्याला आठवत असेल इथे बैठक पण झाली, किती मिनिटं आलेले? 5 मिनिटं.